गुरुकृपा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व प्राणज्योत वैद्यकीय मदत व मार्गदर्शन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक मधुमेह दिन, पंडित जवाहरलाल नेहरू जयंती, बालदिन व क्रांतीवीर लहुजी साळवे जयंतीचे औचित्य साधून मोफत मधुमेह, थायरॉइड, हृदयरोग निदान व उपचार शिबिर शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025, वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 4 पर्यंत. ठिकाण आहे गुरुकृपा हॉस्पिटल, श्री हाईट्स, कोमावर हॉस्पिटल समोर, डॉक्टर लेन नंबर 3, nanded. या शिबिरातील तज्ज्ञ डॉक्टर आहेत डॉक्टर राहुल कोटलवार, मधुमेह, थायरॉइड व हृदयरोग तज्ज्ञ. शिबिरांतर्गत मिळणाऱ्या मोफत सुविधा: मोफत शुगर तपासणी, मोफत ECG, मधुमेह तज्ज्ञांकडून तपासणी व सल्ला, मधुमेह रुग्णांच्या न्यूरोपॅथी, पायांच्या नसांची तपासणी, रक्त तपासणीवर 50% सवलत. या सदर शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा अशी विनंती गुरुकृपा सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व प्राणज्योत वैद्यकीय मदत व मार्गदर्शन संस्था यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल कोटलवार, मधुमेह, थायरॉईड व हृदयरोग तज्ज्ञ, गुरुकृपा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, nanded. उद्या दिनांक 14 नोव्हेंबर रोजी जागतिक मधुमेह दिनानिमित्त मोफत मधुमेह, हृदयरोग व थायरॉईड निदान व उपचार शिबिर गुरुकृपा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, nanded येथे आयोजित करण्यात आलेले आहे. तरी या शिबिरामध्ये सर्व पेशंटची मधुमेह तपासणी, त्यांच्या ECG, पायांच्या नसांची न्यूरोपॅथी तपासणी हे अगदी मोफत करण्यात येईल. त्याचप्रमाणे ज्या पेशंटला कुठल्या रक्त तपासण्या जर लागत असतील तर त्या 50% सवलतीच्या दरात करण्यात येतील. तरी सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा व मधुमेह व त्यापासून होणारे दुष्परिणाम यापासून जो होणारा त्रास आहे तो टाळावा व स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी ही विनंती. नमस्कार.
नमस्कार, मी कान्हा शिरसाट, प्रतिज्योत संस्था nandedचा सचिव असून गेल्या अनेक वर्षापासून आमची संस्था आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्याचबरोबर आम्ही जागतिक मधुमेह दिनाचं औचित्य साधून गुरुकृपा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल nanded व प्रतिज्योत वैद्यकीय मदत व मार्गदर्शन संस्था nanded यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही उद्याला मोफत मधुमेह, थायरॉइड व हृदयरोग निदान व उपचार शिबिरांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आमची सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. सकाळी 10 ते सायंकाळी 4 पर्यंत हे शिबिर राहणार आहे. त्याच्यामध्ये रक्त तपासणीवरती सुद्धा आम्ही 50% सवलत देणार आहोत आणि ECG असेल, बाकीच्या मधुमेहाच्या तपासण्या असतील, मोफत शुगर तपासणी असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी मोफत करणार आहोत. त्यासोबतच प्रधानमंत्री आयुष्यमान जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत जे रुग्ण योजनेअंतर्गत योजनेमध्ये बसतील त्यांना आपण मोफत सर्व उपचार करून देणार आहोत. त्यासोबतच ज्या रुग्णांचं योजनेमध्ये समाविष्ट होणार नाहीत त्या रुग्णांना आपण सवलतीच्या दरानं या रुग्णालयाच्या माध्यमातून आपण सेवा देणार आहोत. तर जास्तीत जास्त रुग्णांनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असं मी गुरुकृपा हॉस्पिटल व प्रतिज्योत संस्थेच्या वतीनं आपणास आवाहन करतो. धन्यवाद.